Is a generational responsibility. Save soil.
शेतकरी मित्रांनो नमस्कार.
नमस्कार.
SVOrganics या यूट्यूब चॅनलमध्ये मी सचिन चव्हाण आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण मळणगाव, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली येथील प्रगतशील शेतकरी श्रीकांत सूर्यवंशी सर यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. त्यांनी या प्लॉटवरती द्राक्ष पिकाच्या प्लॉटवरती आपल्या एसव्ही तंत्रज्ञानाचा वापर केला होता. तर या वापरामुळे त्यांच्या पिकामध्ये कोणता व कशा प्रकारे बदल झाला हे जाणून घेण्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहे. तर सर्वप्रथम मी शेतकरी बंधूंना विनंती करतो की आपली ओळख करून द्यावी.
मी श्रीकांत सूर्यवंशी, मळणगावमधून.
Mobile number.
Mobile number 9561549612.
आपल्या या प्लॉटवरती आपण एसव्ही तंत्रज्ञानाचा वापर केला होता.
हं.
वापर करण्यापूर्वी आपल्या बागेवरती कोणती समस्या आली होती?
बागेवरती समस्या खाली येऊन तणनाशक मारलेलं होतं, त्याची डिफिशियन्सी येऊन प्लॉट बऱ्यापैकी थांबलेला होता पूर्ण.
थांबलेला होता.
एक 10 दिवस तर प्लॉट असा की असं पानं बोकडल्यावानी झालेली होती.
ही कितव्या दिवशी तणनाशक मारलं होतं तुम्ही
हे 22व्या दिवशी मारलेलं होतं तणनाशक.
आणि स्कॉर्चिंग तुम्हाला कितव्या दिवसापर्यंत दिसलं,
आम्हाला 27-28व्या दिवशी ती जाणवलं, तणनाशक मारल्यामुळे हे झालेलं आहे असं.
जाणवलं? तदनंतर आपण एसव्ही तंत्र म्हणजे आपली ओळख झाली. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं बाबा एसव्ही तंत्रज्ञानाने बाबा हे प्लॉट 100% वाचू शकतोय.
यश तंत्रज्ञान.
तर सुरुवातीला आपण SV59 व SVK-Drip याचा वापर खालनं ड्रिपच्या माध्यमातून केला होता.
हा, ड्रिपमधून केला होता.
हां, ह्या वापरामुळे तुम्हाला काय फायदा झाला?
त्या वापरामुळे आपल्याला मुळीच व्यवस्थित चालू झाली. पुन्हा नंतर थोडी थोडी ह्याच्यातून कातफूट 3 फुटायला लागली आणि थोडीफार सावली वाढली. सावली वाढल्यामुळं घडं पण व्यवस्थित दिसायला लागले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बागावर टवटवीतपणा यायला चालू झाला.
चालू झाला म्हणजे मुळी थांबलेली ती मुळे ऍक्टिव्हेट झाली, तुमची कॅनोपी वाढायला लागली पूर्णपणे, म्हणजे शेंड्याची वाढ थांबली होती ती शेंड्याची वाढ चालू झाली.
थांबली, चालू झाली.
त्यानंतर आपण एक ट्रेस आला होता बागेवरती म्हणून किटोन वापरलं होतं, किटोन आणि मिस्टर मायक्रो.
हा, मिस्टर मायको.
ह्याच्या वापरामुळे तुम्हाला कशा प्रकारचा बदल जाणवला?
आम्हाला दोन प्रकारचा बदल जाणवला. एक सनबर्निंगसाठी त्याने काम चांगलं केलं, सनबर्निंग जाग्याला थांबलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डस्टिंग आणि ग्लेजिंग यायला चालू झालं मला.
म्हणजे तुमच्या बागेच्या पॉईंटसाठी पण काम केलं, त्याच्यावरती लस्टर पण चांगलं आणलं आणि विशेष करून कॅनोपी कमी असल्यामुळे सनबर्निंगचा जो प्रॉब्लेम येत होता तो एका स्प्रेमध्ये पूर्णतः थांबला.
पॉईंटसाठी पण काम केलं त्याने. डस्टर आणलं, प्रॉब्लेम येत होता ते थांबला, पूर्ण थांबला.
बागेला आपल्या 65 दिवस झाल्यानंतर आपण एक शुगर बन नावाचं प्रोडक्ट सोडलं होतं.
हा, सोडलं
ही शुगर बन खालनं ड्रिपमधून एकरी 5 लिटर ह्या हिशोबानं सोडलं होतं आपण.
सोडलं होतं.
त्या शुगर बनच्या वापरामुळे आपल्याला काय बदल जाणवला?
शुगर बन सोडल्यानंतर पुन्हा नंतर वाशी फुगवण पण वाढली, पॉईंट पण वाढला. पुन्हा दुसरी गोष्ट म्हणजे घडावर कळा यायला लागली, म्हणजे फरक बऱ्यापैकी जाणवा लागला त्याला.
एकंदरीत चांगला बदल जाणवला.
बदल जाणवला.
आज आपल्या बरोबर प्लॉटला 95 दिवस आहे. आता 100% प्लॉट मऊ पडलेला आहे. या प्लॉटला आपण एसव्ही साईज बिल्डर हे टोटली फुगवणीसाठी, माल शेवटपर्यंत क्रंची राहण्यासाठी, मालाची क्वालिटी वाढवण्यासाठी आपण शुगर बनचा साईज बिल्डरचा वापर करणार आहे.
वापर कर.
ते आता तुम्ही दोन दोन दिवसात सोडणार आहे.
सोडणार.
एकंदरीत आतापर्यंतच्या वापरलेल्या एसव्ही तंत्रज्ञानामुळे आपण समाधानी आहात का?
हो, समाधानी.
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ शकता?
इतर शेतकऱ्यांनी हे वापरावं अशी माझी विनंती आहे. आणि याच्यापासून दुसरी गोष्ट म्हणजे रासायनिक खतापेक्षाही सुद्धा ही चांगला आहे एसव्ही अॅग्रो. बाकीची 052 34 3 सोडण्यापेक्षा हे ड्रिपला तीन काम, बाकीची मुळीला औषध सोडण्यापेक्षा हे ती तुम्ही मगाशी म्हणलेलं ते ड्रिपला चांगल्या मुळीचा प्रकारला
SV59 व SVK-Drip ह्याच्या वापरामुळे म्हणजे पूर्ण मुळी तुमची शेवट बघा, म्हणजे 26-27व्या दिवशी सोडलं होतं, आज 95
हा ते चांगली मुळी चालू होती. पुन्हा हा
अजून अजून
दिवस आहे तरी भुसभुशीत आहे, मुळी थांबलीच नाही जागेवरती.
तरी सुद्धा भोंडा बिंडा भुसभुशीत आहे. हा थांबलीच नाही.
म्हणजे कॅनोपीची तुम्ही बघू शकता, इतकं एक समाधान एक व्यक्त होतं की बाबा एसव्ही तंत्रज्ञानाच्या वापरल्यामुळं इतका फरक हा बदल घडू शकतो. तर मीही या निमित्तानं सर्व शेतकरी बंधूंना एक विनंती करतो, आपल्याही बागेवरती पिकाच्या प्लॉटवरती एसव्ही तंत्रज्ञानाचा वापर करावा. आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर समृद्ध माती तर शेती या कृषी अभियानांतर्गत संपूर्ण महाराष्ट्रभर आमची टीम काम करते. तरी तुम्ही आपापल्या भागातील टीम मेंबरचा संपर्क साधून आपण आपल्या प्लॉटवरती एसव्ही तंत्रज्ञानाचा वापर करावा अशी विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.